शिरपूर शहरात मोकाट गुरे आणि भटक्या कुत्र्यांचा उच्छाद. सहा महिन्यात तब्बल आठशे सत्तेचाळीस जणांना श्वानदंश. मोकाट गुरे आणि भटक्या कुत्र्यांमुळे नागरिक हैराण. दोन हजार चोवीसमध्ये संकट, आठशे सत्तेचाळीस जणांना घेतला कुत्र्यांनी चावा. नगर परिषद काही कारवाई करेल की नागरिकांना यासाठीच उठाव करावा लागेल, नागरिकात चर्चा.
शिरपूर शहर हे मोकाट जनावरं आणि भटक्या कुत्र्यांपासून किती त्रस्त झालेलं आहे. अनेक अपघात याच्यामुळे झालेले आहेत. शालेय विद्यार्थी असतील, वाटसरू असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास हा सहन करावा लागतोय. जर तुम्ही आता बघत असाल तर हे या ठिकाणी मोकाट गुरे आपण म्हणू शकतो, पण हे मोकाट नाही तर ही पाळीव गुर आहे. तिच्या गळ्यामध्ये तुम्हाला पट्टा दिसू शकतो. गळ्यामध्ये पाळीव पक्षीचे सगळे साधनं या गायीच्या गळ्यात आहेत. पण ही गाय हिच्या मालकानं हेतू पुरस्कार सोडलेली आहे की हिचं पालन पोषण बाजारात व्हावं आणि ती व्याल्यानंतर मी हिला घेऊन जावा. तर अशा जनावरांविरुद्ध नगरपालिकेने काय ठोस पावले उचलली पाहिजे याच्यासाठी चला आपण बोलूया शिरपूरकर नागरिकांशी.
शिरपूर शहरात सर्वच प्रमुख रस्ते मोकाट जनावरांनी काबीज केले आहेत. रोज वाहनधारक यांना वाहन चालवताना नाहक त्रास सहन करावा लागत असून काही ठिकाणी लहान मोठ्या अपघाताचे प्रकार घडत आहेत. तसे अनेक अपघात घडलेही, पण कालच दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माजी नगरसेवक काशीनाथ सोमामाळी हे मेन रोडने जात असताना त्यांच्या वाहनाला गायी येऊन धडकली आणि अपघात झाला. अपघातात माळी हे जबर जखमी झाले आहेत. आतापर्यंत जखमीच होत आहेत. त्यामुळे या घटनांचा काही मोठा उहापोह होताना दिसत नाही. पण याच्यातून का कुणाचा जीव जाण्याची नगरपालिका प्रशासन वाट बघत आहे की काय, असं शिरपूरकरांना आता वाटू लागलंय.
नमस्कार, मी दुक दुकानावरून घरी परत येत असताना यादगार हॉटेलसमोर गुरांनी मला म्हणजे जोरात मारलं, त्याच्यात मी जखमी झालो. तरी कृपया करून नगरपालिकेने गुरांची आणि कुत्र्यांची दखल घेऊन कारवाई करायला हवं.
मी भाजी मार्केटमध्ये व्यापारी व्यापारी आपला आमचं आडत दुकान असून सकाळी माल विकताना मोकाट जनावरांचा मला फार त्रास होतो. सकाळी मा भाजीपाला विकता विकता सगळे मोकाट जनावरं मार्केटच्या शेडमध्ये घुसून सगळ्या भाजीपाल्याची नासधूस करता आणि जे लोक आलेले राहतात भाजीपाला घ्यायला त्यांना धक्का मारून ते लोक पडतात तिथं मार्केटमध्ये. म्हणून आम्हाला नगरपालिकेला विनंती आहे की तुम्ही या मोकाट जनावरांच्या लवकरात लवकर बंदोबस्त करावा.
जन जनावर बोलता दाक्षे तर बर बाजार मा घुशी येतीस आणि माणसाले धक्का दी पुढे चालण्या जातीस, भलता तकलीफ देतीस त्या. सकाळी संध्याकाळी तीस ना तकलीफ आमले आकलो और बी आकला तीस नाही त्या माल मा डायरेक्ट तोंड घाल देतीस त्या. काही बी म्हणजे बस कनी तोंड घालीस डसका भरतीस त्या. पावशेर अर्धा किलो माल काय जातीस त्या. एवढा तर त्रास आहे आमले त्या गावडीसून. आकला और आकला तीस नाही त्या गावड्या आणि टोयनी टोय टोयनी टोय येस त्या गावडीस ना. नगरपालिकाला काही आमना असे करायला पाहिजे.
मोकाट जनावरांमुळे आम्हाला खूप त्रास होतोय आणि नगरपालिका याची व्यवस्था करावी. नगरपालिका लक्ष देत नाही. आम्ही खूप वैतागलो या. मग आम्ही या जनावरांना काय करावं, आम्हाला लक्ष देत नाही, नगरपालिका लक्ष देत नाही, म्हणून आम्ही खूप वैतागलो यांना.
या सर्वच जनावरांना आपण मोकाट म्हणू शकत नाही, कारण काही जनावरांच्या गळ्यात पाळीव प्राण्यांची सर्व साधने आहेत, तर काहींच्या कानाला विमा काढल्याचे बिल्ले सुद्धा टोचलेले आहेत. म्हणून हे मोकाट नसून पाळीव आहेत. पण मालकांनी यांना हेतू पुरस्कर शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये चरण्यासाठी सोडलेले आहे. या हलगर्जी पशु मालकांविषयी कुणीही आवाज उठवणार नाही का? नगरपालिका हे सर्व बघून आंधळ्याचे सोंग घेत आहे का? काही मोठ्या आपत्तीची वाट बघत आहे असेच आता वाटू लागले आहे.
शिरपूरच्या मेन रोडवर गल्लीबोळात इतक्या मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरे, कुत्रेचं प्रमाण वाढलेले आहे. नगरपालिका आवर्जून दुर्लक्ष करतायत का? यामुळे होणारे अपघात व शिरपूर शहरात आज मोकाट जनावरांना बंदी घालण्या किंवा त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांना त्यांना हे केलं पाहिजे अशी सर्वत्र नाग नागरिकांकडून मागणी होत आहे. शिरपूर शहरात अनेक अपघात या मोकाट जनावरांमुळे, कुत्र्यांमुळे किंवा होत आहे. याकडे जाणून नगरपालिका दुर्लक्ष करत आहे का? कारण की या शहराला सुंदर करण्यासाठी माननीय अमरीशभाई, भूपेशभाई यांनी लाखोची करोडोची निधी देऊन पण जर या शहराची अशी विटंबना होत असेल तर नगरपालिकाने काळजीपूर्वक लक्ष देऊन या शहरातील मोकाट जनावरांना बंदी करून किंवा त्यांचा कॉन्ट्रॅक्ट देऊन कुठे तरी हा थांबावा आणि शहराला सु सुंदर व सुशोभित करावं अशी सर्व नागरिकांकडून इच्छा व्यक्त होत आहे.
फक्त या जनावरांवरच गोष्ट थांबली नाही, तर कुत्र्यांच्या झुंडीनेही शिरपूरकर त्रस्त झालेले आहेत. गल्लीबोळात कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. त्यांचा वाढता उपद्रव हा नागरिकांना असह्य होत असून जीवघेणे ठरू पाहत आहे. शिरपूर शहराला विद्येचे दालन म्हटले जाते आणि या शिरपूर शहरामध्ये सकाळी पाच वाजेपासून विद्यार्थी हे शिकवणी, क्लासेस आणि शाळेसाठी जात असतात आणि त्याच्यातच या मोकाट कुत्र्यांचा त्यांना त्रास सहन करावा लागतो. फक्त विद्यार्थीच नाही तर सकाळी फिरण्यासाठी जाणारे वयोवृद्ध, महिला वर्ग यांना सुद्धा या कुत्र्यांचा मोठा त्रास होत असतो. मागे धुळे शहरामध्ये कुत्र्यांनी हल्ला करीत खुशी नामक एक वर्षीय बालिकेला संपवले. अशा काही प्रकारची नगरपालिका प्रशासन शिरपूर शहरात वाट बघत आहे की काय असे आता वाटत आहे.
शिरपूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मोकाट गुरं आणि बेवारस कुत्रे हे सतत गल्ली बोळामध्ये, बाजारामध्ये दिसत असतात आणि यांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना खूपच त्रास आहे. अनेक मोकाट गुरांमुळे अनेक लोकांना जखमी व्हावं लागलेलं आहे. अनेकांना घाबरून चालावं लागतं बाजारामध्ये. याच्यावर उपाययोजना म्हणून प्रशासनाने मोकाट गुरांना गोशाळेमध्ये टाकलं पाहिजे आणि आलेला मालकाकडनं गोशाळेची फी वसूल केली पाहिजे. शिवाय मोकाट कुत्रं जे आहेत ते कुत्र्यांचीही संख्या मोठ्या प्रमाणावर या शहरामध्ये आहे. या कुत्रांचं काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, त्यांना जंगलामध्ये सोडलं पाहिजे, जेणेकरून त्या कुत्रांपासून या शिरपूर शहराचे नागरिक आणि जनतेचं संरक्षण होईल आणि मोकाट गुरांपासून लोकांना वाचता येईल. याच्यासाठी नगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल यांनी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे, जबाबदारी घेतली पाहिजे, खबरदारी घेतली पाहिजे, अशी या माध्यमातून जनतेच्या वतीनं आवाहन करतो.
शिरपूर तालुक्यात मोकाट कुत्र्यांचा चावा घेण्याचा अहवाल घेतला असता दोन हजार चोवीसच्या जानेवारी ते जून या सहा महिन्यामध्ये तब्बल आठशे सत्तेचाळीस जणांना कुत्र्यांनी चावा घेतलाय. वरवाडे येथील हर्षल माळी या तरुणाला दिनांक आठ फेब्रुवारी म्हणजेच सहा महिन्याआधीच या कुत्र्यांविषयी नगरपालिकेला पत्रव्यवहार केला होता, पण त्या पत्राची कुठेही नगरपालिका प्रशासनाने दखल घेतली नाही.
नमस्कार, मी हर्षल माळी, मी सावित्रीबाई फुले वरवाडेमधून बोलतो. मी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेला हे मोकाट फिरणारे जनावरे, कुत्रे यांबाबत निवेदन दिलेले होते, परंतु नगरपालिकेने अद्यापपर्यंत यावर कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांमुळे शाळेत जाणारी मुलं मुली, कॉलेजच्या मुलं मुली किंवा परिसरात वावरणाऱ्या नागरिकांना भरपूर असा त्रास होतोय, परंतु नगरपालिकेवर कोणती दखल घेतलेली नाही आहे. असं वाटतं की नगरपालिका एखादा जीव जाईल या कुत्र्यांमुळे किंवा मोकाट प्राण्यांमुळे याची वाट बघत असेल. नगरपालिकेला निवेदन देऊन देखील नगरपालिकेचे कोणतेही अधिकारी किंवा कोणतेही डॉग कॅचर पथक आतापर्यंत इकडे आलेले नाही. या एरियामध्ये आतापर्यंत डॉग कॅचर पथकाने जवळपास वीस ते तीस कुत्रे या ठिकाणी ओपन मोकाट सोडलेले आहेत आणि ते कुत्रे पूर्ण आता परिसरात घुसून नागरिकांना परेशान करत आहेत. तरी नगरपालिकेला विनंती आहे की आपण याबाबत त्वरित काहीतरी कार्यवाही करावी, अन्यथा एक जन आंदोलन छेडण्यात येईल.
शेवटी नगरपालिका प्रशासन या मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांवर काही इलाज करते की नागरिकांना या समस्येसाठी काही मोठा उठाव करावा लागेल, अशी चर्चा आता शिरपूरकर नागरिकांमध्ये सुरू आहे. सुवर्णनगरीचे शिल्पकार आमदार अमरीशभाई पटेल व भूपेशभाई पटेल यांनी या शिरपूर सुवर्णनगरीसाठी खूप मोठे योगदान दिले आहे. पण आता मागील अडीच वर्षापासून प्रशासक असताना नागरिक हे नागरी सुविधांपासून वंचित राहू लागले आहेत, हे मात्र तेवढेच खरे. Majha Khandesh News bureau, Shirpur.